तारदाळमधील समर्थनगर परिसरात घरफोडी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील समर्थनगर परिसरात शनिवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. समर्थनगर परिसरात विवेकानंद संभाजी आवळे हे आपल्या कुटुंबियांसोबत गेली पाच वर्ष वास्तव्यास आहेत. शनिवारी रात्री अनंत चतुर्थीनिमित्त गणपती दर्शन घेण्यासाठी विवेकानंद आवळे हे आपल्या कुटुंबियांसमवेत रात्री सातच्या सुमारास इचलकरंजी येथे गेले होते. याचाच फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरात शिरले व चोरी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांना काही हाताशी न लागल्याने वरच्या मजल्यावर असणाऱ्या दुसऱ्या खोलीचे कुलूप काढून तिथे असणाऱ्या तिजोरीतील चांदीचे दोन कडे तसेच पूजेचे चांदीचे नाणे असा मुद्देमाल लंपास केला. रात्री एकच्या सुमारास आवळे कुटुंबीय हे घरी परत आल्यानंतर त्यांना सदर चोरी झाल्याची घटना निदर्शनास आली. त्यांनी तारदाळ परिसरात वारंवार अशा चोरीच्या घटना घडत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील पंधरा दिवसापूर्वी तारदाळमधील मगदूम मळ्यात दोन घरात दरोडा पडला होता. यामध्ये अंदाजे आठ ते दहा लाख रुपयांचा मुद्देमाल चोराने लंपास केला. ही घटना ताजी असतानाच अशा प्रकारे चोरी होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे संबंधित पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी नागरिकातून मागणी जोर धरू लागली आहे.